व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत अशी महत्त्वाची माहिती बघणार आहोत. अर्थात जो काही 5 सप्टेंबर या दिवशी शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी काळा निर्णय कंत्राट शिक्षक भरतीचा लागू केला. ते लागू करत असताना आत्तापर्यंत माध्यमाच्या समोर त्यांनी एकच आपली पुंगी वाजवत आहेत की अभियोग्यता धारकां जे काही बेरोजगार अभियोग्यता धारक आहेत त्यांची मागणी होती, म्हणून हा निर्णय आम्ही लागू केला आहे. अगोदर 0 ते 20 पटसंख्या असलेल्या शाळेवर 2 शिक्षक असायचे, त्यानंतर त्याच्यामध्ये एक शिक्षक सेवानिवृत्त आणि एक शिक्षक कायम अशा पद्धतीचा त्यांनी 5 सप्टेंबरचा शासन निर्णय काढला. त्यानंतर प्रचंड असा विरोध झाला, त्यामुळं त्या ठिकाणी 1 ते 10 पटसंख्या असलेल्या शाळेवर पूर्वी 1 ते 20 पटाच्या शाळेवर 2 शिक्षक कायम देण्याचा निर्णय काढला. नंतर मग 1 ते 10 पटाच्या शाळेवर आत्ता 2 शिक्षक असतात, तर त्या ठिकाणी एक कायम आणि एक कंत्राट शिक्षक जो की D.Ed B.Ed बेरोजगार हा शिक्षक असणार आहे. अशा पद्धतीचा त्यांनी 23 सप्टेंबरला शुद्धीपत्रक काढून तशा पद्धतीचा निर्णय काढला. आता याच्यामध्ये राज्यामध्ये जवळपास 15,000 शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. या कारणानं त्यांचं समायोजन करावं लागेल. अशा ज्या शाळा आहेत त्या 0 ते 10 पटाच्या जवळपास राज्यामध्ये 6,500पेक्षा अधिक शाळा आहेत आणि या ठिकाणी 15,000पेक्षा शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. या शाळेमध्ये जवळपास 50,000 विद्यार्थी शिकतात. म्हणजे एकंदरीत राज्य शासनाचा सरकारचा जो काही डाव आहे तो अगोदर म्हणजे असे प्रयत्न जे झाले तर घाव घालण्याचे, गोरगरिबांचे जे काही आदिवासी वस्ती तांडा पाडे अशा ठिकाणी जे हे काही शाळा असतात अशा ठिकाणची शाळा दर्जेदार व सक्तीचं शिक्षण देण्यापासून जो काही RT ॲक्टचा कायदा आहे, प्रत्येक बालकांना 0 ते 14 वयोगटापर्यंत शासनाकडनं दर्जेदार व मोफत आणि सक्तीचं शिक्षण देणारा मूलभूत अधिकार भारतीय घटनेनं घालून दिलेला आहे. कलम 45 नुसार त्याच्यानंतर मग बदल झाला आणि 21 कलम ए हा मूलभूत अधिकार केला. पूर्वी मार्गदर्शक तत्वामध्ये कलम 45 नुसार भारतीय संविधान आर्टिकल हे मार्गदर्शक तत्वामध्ये होतं. त्याच्यानंतर आता तो जो काही अधिकार आहे तो मूलभूत अधिकार केलेला आहे भारतीय घटना कलम 21 अ नुसार. त्यामुळे या मूलभूत अधिकारापासून जे गोरगरिबांचे पाल्य आहेत त्यांना वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी होत आहे, कारण त्यांना दर्जेदार आणि सक्तीचं शिक्षण देण्याची जी काही धोरण आहेत, RTI act आहे, त्याचं या ठिकाणी उल्लंघन होते. धोरण काय सांगते? RTI ॲक्टचं धोरण काय सांगते? एक जरी विद्यार्थी असेल, एक विद्यार्थी, तरी त्याला त्या ठिकाणी दर्जेदार शिक्षण मिळलं पाहिजे. मग तुम्हाला अधिकार कोण दिला आहे 0 ते 10 किंवा 0 ते 20 पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये अपात्र शिक्षक देण्याचा? म्हणजे तुम्हाला या गोरगरिबांच्या शिक्षणाचं काही देणं घेणं नाही, तुम्हाला खाजगीकरण करायचं आहे. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि हे जाणीवपूर्वक या ठिकाणी जो काही हटास सुरू केलेला आहे तो जाणीवपूर्वक हेतू पुरस्पर या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होत आहे. मग तुम्हाला सांगतो, शिक्षण मंत्री वारंवार म्हणतात की रत्नागिरीमध्ये एक आंदोलन होतं, त्या आंदोलनाला म्हणजे स्थानिक आंदोलन होतं, जे की अनेक दिवसापासून हे D.Ed B.Ed बेरोजगार अभियोग्यताधारक जे आहेत ते पात्रतेला घाबरतात, गुणवत्तेला घाबरतात आणि या कारणाने जे काही D.Ed B.Ed बेरोजगार आहेत यांना TET पात्रता परीक्षा पास होता येत नाही, म्हणून यांना त्या ठिकाणी शाळेवर शिक्षक म्हणून कंत्राट पद्धतीने घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, हे शिक्षण मंत्र्यांची पूर्ण खेळी आहे. स्थानिक उमेदवाराला, कोकणामधल्या उमेदवारांना, त्या ठिकाणच्या उमेदवाराला संधी देणे आणि पुढे जाऊन त्यांना कायम करणे. आता हे जे 0 ते 10 पटाच्या शाळा आहेत ते सगळ्यात जास्त कुठे आहेत? पूर्ण कोकणामध्ये आहेत. इकडे तुम्हाला मिळणारच नाहीत बघायला. मराठवाडा, विदर्भ, खानदेश अपवादात्मक स्थितीमध्ये आहेत. मात्र या उमेदवाराला त्या ठिकाणी संधी देणे हा हेतू आहे. आता स्वतः केसरकर साहेब म्हणतात या ठिकाणी की उमेदवारांची मागणी होती म्हणून आम्ही त्यांना संधी दिली. तर आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण एक्सक्लुझिव्ह या ठिकाणी दाखवणार आहे, पूर्ण पोलखोल. हे जे आहे ट्विटर हँडल शिक्षण मंत्र्यांचं, दीपक केसरकर साहेब, हे व्हेरीफाईड अकाउंट आहे, official Twitter account of Deepak Kesarkar, cabinet minister of for school education and Marathi language, Maharashtra MLA. हे अशा पद्धतीचं यांचं हँडल आहे. यांच्या ट्विटर हँडलवर जर तुम्ही बघितलात यांचे ट्विट आणि यांना ट्विटला किती लाईक असतात. आता हे बघा, हे 5 आवर अगोदर म्हणजे 5 घंट्याच्या अगोदरचं हे लेटेस्ट त्यांचं ट्विट आहे. कोणतं आहे? शिक्षण क्षेत्रातील प्रागतिक निर्णय, विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, दप्तराचे ओझे कमी, मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा अभियान, वाचन महोत्सव. आता विद्यार्थ्यांना मोफत गणवेश हे तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीचा मोफत दिला आणि कशा पद्धतीनं दिलेला आहे, हे यावर मला बोलायचं नाही. मात्र याला तुम्हाला सांगतो, हे 5 घंट्यापूर्वी केलेलं ट्विट आहे. हे ट्विटला या ठिकाणी रिपोस्ट जे आहे ते 2 आहेत, 7 या ठिकाणी लाईक आहेत. आता मला यांच्या पूर्ण ट्विटर हँडलवर TLवर जायचं आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे एक ट्विट झालं. आता हे ट्विटर जर त्यांचं अकाउंट बघितलं, हे कालचं ट्विट आहे. किती लाईक आहेत बघा यांना, 13 लाईक. हे परवाचं ट्विट आहे, किती लाईक आहेत? 4 लाईक. 4 लोकांनी केंद्रीय मंत्री चार मंत्र्यांनी कॅबिनेट मंत्र्यांच्या ट्विटला 4 4 3 3 असे हे 10 लाईक्स, अशा आज पद्धतीचे यांचे लाईक्स असतात. हे बघा, हे पूर्ण तुम्हाला जर यांचं TL दाखवलं तर अशा पद्धतीचं या ठिकाणी हे बघा 8 9 10 17 8, हे बघा 17, हे शिक्षक दिनादिवशी केलेले शिक्षक दिनादिवशी केलेलं शिक्षण मंत्र्यांचं हे ट्विट आहे. तर या ठिकाणी बघता तुम्ही, आपल्या भारतीय संस्कृतीत गुरु शिक्षकाला महत्त्वपूर्ण स्थान आहे, फलाना बिस्ताना अमकं. तर या ठिकाणी यांच्या ट्विटला जे काही ते 79 लाईक्स आहेत. आता याच्यामध्ये जर तुम्ही RT म्हणजे रिप्लाय बघितलात तर हे जे रिप्लाय आहेत ना, हे अभियोग्यताधारकाचे रिप्लाय आहेत. म्हणजे RT आणि लाईकपेक्षा जे रिप्लाय आहे 218, तर दाखवायचं असेल तुम्हाला तर बघा, दाखवतो तुम्हाला अशा पद्धतीचे. हे बघा काय आहे तर बघा, हे शिक्षक भरती, शिक्षक भरती, हे अन्याय अन्याय. हे बघा साहेब, शाळेत शिक्षक नसल्याने गोरगरीब विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत आहे आणि तुम्ही जे शिक्षक कंत्राट पद्धतीने बघा शिक्षक भरतीच्या दिवशीच, शिक्षक दिनाच्या दिवशी पद्धतीने भरत आहात, हे TET आणि CTET pass नाही, म्हणजे गोरगरीब विद्यार्थ्यांना तुम्ही गुणवत्ताधारक शिक्षक देत आहात का याचा विचार करा. अशा पद्धतीचं हे रुपेश तहसीलदार या सरांचं हे ट्विट आहे. तर मित्रांनो, तात्पर्य मला एवढंच सांगायचं की यांच्या TLवर गेल्याच्या नंतर यांच्या ट्विटला किती लाईक असतात हे तुम्ही बघितलेलं आहे. तर आता यांनी जे म्हणता येतं की आम्ही जे काही बेरोजगार उमेदवार होते त्यांच्या मागणी म्हणजे त्या उमेदवारांची मागणी होती म्हणून आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला. तर हे तुम्हाला पूर्ण या ठिकाणी दाखवत आहे. हे पूर्ण बघा तुम्ही TL यांच्या प्रत्येक ट्विटला 4 आणि 5 आणि 10 असे लाईक्स येतात. तर अशाच पद्धतीचं आता हा जो निर्णय घेतला आहे कंत्राट भरतीचा, त्याचं मूळ काय आहे, तो निर्णय कुठे घेतला, कशा पद्धतीने घेतला, खरंच या ज्या मागण्या होत्या कंत्राट भरतीनं पद्धतीनं पूर्ण राज्यभरातील उमेदवारांच्या मागण्या होत्या असं केसरकर साहेब बोलून दिशाभूल करतायत. तर हे जी मागणी होती ती नेमकं कोणाची होती हे तुम्हाला दाखवतो आता. फक्त ही जी योजना आहे कंत्राट भरती योजना, ती फक्त सावंतवाडी मतदारसंघ बचाव योजना आहे. याचं जे काही सिमिलर वर्ड आहे ते तशा पद्धतीचं आहे. आम्ही अभियोग्यताधारकांनी त्या योजनेचं नाव तिथं दिलेलं आहे तसं. ते तुम्हाला दाखवतो त्यांचं TL पूर्ण. 23 त्या ठिकाणी 23 जुलैला एक बैठक झाली होती. आंदोलन चालू होतं. स्थानिक जे काही TET अपात्र शिक्षक आहेत, D.Ed B.Ed धारक, त्यांचं त्या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. त्यांना आंदोलन प्रचंड तिथं नामुष्की होत होती. हे बघा आता बघा आले बघा, हे 23 जुलै यांचं TL अचानकपणे या लाईकची संख्या का वाढली? हे बघा 66 लाईक, 216 कमेंट्स, 76 RT आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला हे पूर्ण TL यांचं ट्विट वाचून दाखवतो. हे 23 जुलैचं ट्विट आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद शिक्षक भरतीत स्थानिक D.Ed पदविकाधारक बेरोजगार उमेदवारांना शिक्षण सेवक म्हणून सामावून घेण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली.
आता मित्रांनो, इथे आहे खरा ट्विस्ट. या जो निर्णय घेतला 5 सप्टेंबरला, काळा निर्णय, तो कंत्राट भरती म्हटली, तिथं कंत्राट पद्धतीने यांना न्याय देण्यात येईल असं म्हटलेलं आहे. मात्र केसरकर साहेबांचं, शिक्षण मंत्र्यांचं जर तुम्ही ट्विट वाचलं व्यवस्थित तर हे बघा, जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या तिथं आंदोलन सुरू होतं D.Ed. B.Ed. धारकांचं. स्थानिक D.Ed. पदवीधारक बेरोजगार उमेदवारांना शिक्षण सेवक म्हणून सामावून घेण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. आता शिक्षण सेवक कोण असते तुम्ही सांगा. शिक्षण सेवक कोण असते? ज्यांची कायम नियुक्ती झाली असते, ज्यांची निवड झाली असते कायम, त्यांना शिक्षण सेवक म्हणून त्या ठिकाणी सामावून घेण्याच्या संदर्भात बैठक पार पडली, म्हणजे सकारात्मक बैठक पार पडली. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली. मित्रांनो, आत्ता कंत्राट पद्धतीने घ्यायचं, नंतर हे जे सगळ्यात जास्त शिक्षक आहेत ते फक्त कोकणातले आहेत, फक्त त्यांच्या मतदारसंघातले 0 ते 20 पटसंख्येची शाळा आहेत. मग यांना आत्ता कंत्राट म्हणताय तुम्ही, भविष्यामध्ये आता इथं तर तुम्ही सरळ सरळ लिहिलेलं आहे, एक अधिकृत ट्विटर हँडल आहे तुमचं, इथं स्पष्ट लिहिलं आहे तुम्ही शिक्षण सेवक म्हणून सामावून घेण्यासाठी, म्हणजे यांना तुम्ही भविष्यामध्ये तात्काळ सेवेत घेणार आहात. ज्या पद्धतीनं आता कंत्राट बरेच विशेष शिक्षक म्हणून तुम्ही सामावून घेतलं आहे, अगदी अशा पद्धतीनं सामावून घेणार आहात. हे तर तुमचं अधिकृत ट्विटर हँडल आहे. या पद्धतीनं तुम्ही तेव्हा सकारात्मक चर्चा झाली, तशा पद्धतीनं त्यांना शब्द दिला, म्हणजे तुम्ही त्यांची तर दिशाभूल करत नाही आहे, कारण त्यांना तुम्ही त्यांच्या पद्धतीनं मागण्या पूर्ण करतात. मग तुम्ही दिशाभूल कोणाची करताय? तर समंत महाराष्ट्रातल्या अभियोग्यताधारकाची करत आहात. पात्र TET CTET पात्र अभियोग्यताधारकांची तुम्ही दिशाभूल करतात, याचा अर्थ असा होतो. तर याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं, तुम्ही म्हणता की सगळ्यांच्या D.Ed. B.Ed. बेरोजगार मुलांची मागणी होती म्हणून हे निर्णय घेतला आहे. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं
होती तुमच्या लक्षामध्ये.
हे बघा, याच्यामध्ये तुमच्या लक्षात येऊन जाईल काय तुम्ही मागणी घेतली कोणाकोणाची त्याच्यामध्ये. हे बघा, इथं ट्विटर हँडलवर माझंच ट्विटर दिसते सुरुवातीला, Sandeep kamble official quote केलेलं आहे. साहेबांच्या ट्विटला लाईक होते 70, RT होते 78. आता बघा, हे माझ्या ट्विटला, असं म्हणायचं नाही मला, पण माझ्या ट्विटला का RT जास्त येतात, लाईक का जास्त येतात? तर मित्रांनो, शिक्षण मंत्र्यांनी जे काही निर्णय घेतलेला आहे, सबंध D.Ed. B.Ed. बेरोजगारांच्या हिताचा निर्णय आहे आणि महाराष्ट्रातून मागणी होती असं म्हणत आहे. तर त्याला छेद देऊन हे जे लाईक RT जे दिसत आहेत ना, त्याला विरोध आहे, म्हणजे हे जास्त दिसत आहेत. राज्यात 12 लाख D.Ed. B.Ed. बेरोजगार तरुण आहेत. ही स्वतःच्या जिल्हा परिषदमध्ये सामावून घेण्याचा निर्णय झाला पाहिजे, कारण आपण शिक्षणमंत्री राज्याचे आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नाही. मला इतकंच म्हणायचं होतं या ट्विटच्या माध्यमातून, तुम्ही स्थानिकांना तिथं न्याय दिला आहे, तर मग तुम्ही फक्त सिंधुदुर्ग मतदारसंघाचे शिक्षणमंत्री नाही, तर तुम्ही राज्याचे शिक्षणमंत्री आहात आणि राज्यामध्ये अनेक तरुण आहेत, त्यांना पण सामावून घ्या. तुम्ही फक्त तशा पद्धतीने निर्णय घेऊ नका. अशा पद्धतीनं अथवा राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी माझं म्हणणं होतं आणि याचा विरोध मी पूर्णपणे करतोय. गरज भासली तर कोर्टातसुद्धा जाण्याची तयारी झालेली आहे माझी, सुरू आहे. आणि हे तात्काळ निर्णय जर रद्द नाही केला तर या संदर्भामध्ये हे बघा, पूर्ण आता अशा आशयाचे त्या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी अश्विनी कडू मॅडम यांचंसुद्धा ट्विट आहे. निवडणूक आली म्हणून हे असे निर्णय फक्त स्वतःच्या मतदारसंघापुरते घेतले जातात व महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री. पण दीपक केसरकर साहेब, आपण विसरला आहात की आपण महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री म्हणून नेतृत्व करत आहात. एकतर आपला विभाग चुकीचा नियम लावतो, अशा पद्धतीने या ठिकाणी यांनीसुद्धा कोकणातले असूनसुद्धा या गोष्टीचा विरोध केलेला आहे. कारण का तर राज्यामध्ये आपल्या सगळ्याला माहिती आहे TET आणि CTET पात्रताधारकांची संख्या पुष्कळ आहे आणि अशा निर्णयाला कोणीच मागणी केली नाही, केवळ फक्त या ठिकाणचे यांच्या मतदारसंघातले उमेदवारच त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. मग त्यांनी मागणी केली म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर असे नियम लागवायचे का? हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे बघा, पूर्णपणे या निर्णयाच्या विरोधामध्ये राज्यातील सगळा अभियोग्यताधारक या ठिकाणी TL भरून गेले. बघा, हे कोट केलेलं झालं. याच्यानंतर मग जर तुम्हाला दाखवलं या ठिकाणी, हे बघा, या बघा कमेंट्स, हे KD sir म्हणून आहेत, यांचे बघा कमेंट्स. हे बघा, हे अशा पद्धतीचे पूर्ण विरोध केलेले कमेंट्स आहेत. हे बघा, हे रोजगार साथी, हे मोठे मोठे ट्विटर हँडल अभियोग्यताधारकांचे आहेत जे TET pass आहेत. हे बघायला जर बसलो तुम्ही तर आज संपणार नाही दिवस. हे बघा, एक तरी सर म्हणजे विशाल सर म्हणतात सिंधुदुर्ग वेगळा केला वाटतं ते महाराष्ट्रापासून, कारण शिक्षणमंत्री फक्त सिंधुदुर्गाचे आहेत. अशा पद्धतीचं या ठिकाणी आरोप केला जातोय आणि अशा पद्धतीने या निर्णयाचा विरोध केला जातोय. तर मग कोणाच्या हितासाठी होता? कोणते अभियोग्यताधारक महाराष्ट्रातले अभियोग्यताधारक असे मागणी केली होती? केसरकर साहेबाला रास्त सवाल आहे तर रास्त प्रश्न आहेत आमचे. मित्रांनो, हे पूर्णपणे निर्णय चुकीचा आहे आणि हा निर्णय जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि हा निर्णय जोपर्यंत रद्द करण्यासाठी आंदोलनं, उपोषणं काहीही करावं लागते चालेल, मात्र राज्यातील तमाम D.Ed B.Ed बेरोजगार उमेदवारांवर होणारा जो काही अन्याय आहे तो होऊ देणार नाही. आणि राज्यामध्ये जे काही शिक्षकांची पटसंख्येच्या माध्यमातून शिक्षकांची जी काही अतिरिक्त संख्या आहे ते जास्त होणार असल्यामुळं TET कितीही जरी घेतलं तर त्याच्या जागा या पूर्णपणे येणार नाही, जागाच येणार नाही. तर राज्यामध्ये अघोषित शिक्षक भरती बंद राहील, पण फक्त निधी जमा करावा, महसूल जमा करावा म्हणून शिक्षक भरतीच्या परीक्षा घेतल्या जातील. त्यामुळं हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे लवकरात लवकर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत अस्वस्थता राहणार आहे. राज्यातील तमाम अभिज्ञताधारक तुमच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विरोधामध्ये उभा राहणार तर आहेच आहे. जोपर्यंत निर्णय रद्द होणार नाही तोपर्यंत या निर्णयाचा आम्ही विरोध करण्यासाठी पाठपुरावा करू, रस्त्यावर उतरू, पर्यायानं कोर्टात सुद्धा जाऊ. न्यायालयीन आणि रस्त्यावर दोन्ही पद्धतीचा लढा हा चालू असणार आहे. हे बघा मित्रांनो, या शिक्षण मंत्र्यांच्या ट्विटखाली 2-4 कमेंट येत नाहीत, मात्र ह्या निर्णय घेतल्या घेतल्या तमाम राज्यातील अभियोग्यताधारकांनी, जे पात्र अभियोग्यताधारक त्यांनी पूर्ण रोष व्यक्त केलेला आहे, हे बघा विरोध केलेला आहे. आता हा व्हिडिओ खूप खूप मोठा होतो म्हणून तुम्हाला दाखवत नाही आहे, खूप सगळे असे या ठिकाणी आहेत कमेंट्स. तुर्तास मित्रांनो, या ठिकाणी मला एक एक्सक्लुझिव्ह दाखवायचं होतं शिक्षण मंत्री कशा पद्धतीने या ठिकाणी दिशाभूल करत आहेत, पत्रकारांची असो, तर राज्यातील काही अन्य इतर जे काही लोकप्रतिनिधी आहेत यांची असो, D.Ed B.Ed TET पात्रता अभियोग्यता धारकांची असो, सगळ्यांची या ठिकाणी दिशाभूल होत आहे. हे कुठे तर थांबलं पाहिजे, नाहीतर याचा फटका 100% 100% म्हणतो तुम्हाला पडणार म्हणजे पडणार आहे. तुर्तास इथेच थांबतो मित्रांनो. याच्यापेक्षा काही वेगळे प्रश्न असेल तर नक्की हा व्हिडिओ किंवा ही मागणी तुम्हाला काय वाटते, कसं वाटते या संदर्भामध्ये मला कमेंट्समध्ये कळवा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.